नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहतोय अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. तर यामध्ये आपण खूप महत्त्वाचे दहा प्रश्न पाहतोय आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर लडाख या केंद्रशासित प्रदेशात किती नवीन जिल्हे निर्माण करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? तर किती नवीन जिल्हे? पाच नवीन जिल्हे निर्माण करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. तर पुढील प्रश्न आहे, युनिफाईड पेन्शन योजना लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? महाराष्ट्र हे राज्य आहे. पुढील प्रश्न आहे, बांगलादेश क्रिकेट बोर्डाच्या नूतन अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर फारुख अहमद यांची. कोणाची? फारुख अहमद यांची. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर अलीकडेच चर्चेत असलेला राईट टू डिस्कनेक्ट कायदा कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर ऑस्ट्रेलिया या देशाशी संबंधित आहे. कोणता कायदा? राईट टू डिस्कनेक्ट कायदा. ठीक आहे. तर पुढील प्रश्न आहे, पुढील शैक्षणिक वर्षात क्रीडा विद्यापीठ स्थापन करणारे राज्य सरकार कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे तेलंगणाचे राज्य सरकार आहे, लक्षात ठेवा. तर तिसऱ्या आशियाई स्केटिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये भारतीय पुरुष संघाने कोणते पदक जिंकलेले आहे? तर योग्य उत्तर रौप्य पदक जिंकलेले आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर पुढील प्रश्न आहे, यू एन मानवाधिकार पथक मानवी हक्कांच्या उल्लंघनाची चौकशी कोठे करेल? तर योग्य उत्तर बांगलादेशमध्ये करेल, लक्षात ठेवा. तर कोणत्या राज्य सरकारने मण्याची वाडी हे पहिले सोलर व्हिलेज सुरू केलेले आहे? तर योग्य उत्तर महाराष्ट्र या राज्य सरकारने. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी किसान की बात रेडिओ कार्यक्रम कोणी सुरू केलेला आहे? तर योग्य उत्तर शिवराज सिंह चौहान यांनी सुरू केलेलं आहे. काय सुरू केलेलं आहे? किसान की बात रेडिओ कार्यक्रम. कशासाठी? तर शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे, उत्तर भारतातील सर्वात मोठा तरंगता सौर प्रकल्प कोठे सुरू केलेला आहे? तर कोठे? ओंकारेश्वर येथे केलेला आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या आपण चालू घडामोडी पाहून घेऊया. तर अलीकडे कोणत्या राज्यात मिथुन राशीची प्रथमच अधिकृत नोंदणी झालेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन डी आसाममध्ये, लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. आसाममध्ये पहिल्यांदाच मिथुनची अधिकृतरित्या नोंदणी झालेली आहे. तर आसाममध्ये पहिल्यांदाच मिथुन म्हणजे बॉस फ्रंटालिसची नोंदणी झालेली आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या शेवटच्या पशुगणनेनुसार देशात तीन लाख शहाऐंशी हजार तीनशे अकरा मिथुन होते. तर मिथुन हा अरुणाचल प्रदेश आणि नागालँडचा एक राज्य प्राणी आहे, लक्षात ठेवा. तर हे मिझोराम आणि मणिपूरच्या काही भागांमध्ये देखील आढळते. तर अरुणाचल प्रदेशमध्ये मिथुनची सर्वाधिक संख्या आहे, त्यानंतर नागालँडमध्ये तेवीस हजार एकशे तेवीस, मणिपूरमध्ये नऊ हजार एकोणसाठ आणि मिझोराममध्ये किती?
तीन हजार नऊशे पंच्याहत्तर आहे. लक्षात ठेवा. तर राजधानी आहे मित्रांनो आसामची दिसपूर, लक्षात ठेवा. आणि मुख्यमंत्री कोण आहेत सध्याचे? हिमंता बिस्वा सरमा आणि राज्यपाल गुलाबचंद कटारिया. आणि तेथील राष्ट्रीय उद्याने आहेत काजीरंगा मानस राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे. यानंतर पुढील दुसरा प्रश्न आहे, महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत भारताचा कर्णधार कोण असेल? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हरमनप्रीत कौर असतील. कोण असतील? हरमनप्रीत कौर. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर हरमनप्रीत कौर तीन ऑक्टोबर पासून यू ए ई मध्ये होणाऱ्या महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेसाठी पंधरा सदस्यीय भारतीय संघाचे नेतृत्व करणार आहेत. तर स्टार फलंदाज स्मृती मानधनाला हरमनप्रीतची उपकर्णधार बनवण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. तर यस्तिका भटियासह रुचाचा यष्टीरक्षक म्हणून संघात समावेश करण्यात आलेला आहे. तर I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक जो मुळात बांगलादेशमध्ये तीन ते वीस ऑक्टोबर दरम्यान होणार होता, तो आता दुबई आणि शारजाह यू ए ई येथे होणार आहे, लक्षात ठेवा. यानंतर तिसरा प्रश्न आहे, नुकताच इंडिया ट्रॅव्हल अवॉर्डमध्ये सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन सी हैदराबाद विमानतळाला मिळालेला आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर G M R Hyderabad international airport लिमिटेडने स्कायट्रॅक्सद्वारे आयोजित इंडिया ट्रॅव्हल्स अवॉर्ड्स दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार जिंकलेला आहे. तर हैदराबाद विमानतळाच्या उत्कृष्ट सेवा आणि सुविधांसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यानंतर प्रश्न आहे चौथा, अलीकडेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटरने आपल्या कर्मचाऱ्यांना कोणत्या देशातून काढून टाकण्याची घोषणा केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ब्राझीलमधून. कुठून? ब्राझील, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर ब्राझीलची राजधानी आहे ब्राझिलिया, खंड आहे दक्षिण अमेरिका आणि तेथील राष्ट्रपती कोण आहेत सध्याचे? लुईज इनासियो लुला दा सिल्वा, लक्षात ठेवा. आणि चलन आहेत ब्राझिलियन रिअल, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न आहे पाचवा, बर्ड फ्लूचे ताजे प्रकरण कोणत्या राज्यात नोंदवले गेलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी ओडिशा या राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये? ओडिशा. ठीक आहे. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर ओडिशाच्या पुरी जिल्ह्यातील पिपिली शहरातील एका पोल्ट्री फार्ममधून बर्ड फ्लूची ताजी केस समोर आलेली आहे. तर पोल्ट्री फार्ममध्ये कोंबड्यांच्या सामूहिक मृत्यू झाल्याच्या अहवालानंतर स्थानिक अधिकाऱ्यांनी संक्रमित कोंबडींचे शव चाचणीसाठी पाठवले, ज्यांचे पक्ष्यांचे शवांमध्ये एच फाईव्ह एन वन विषाणूच्या उपस्थितीची पुष्टी होती. लक्षात ठेवा. तर ओडिशाविषयी माहिती आहे महत्त्वाची. राजधानी भुवनेश्वर आहे, मुख्यमंत्री मोहन चरण माझी आणि राज्यपाल कोण आहेत? रघुबर दास आहेत. आणि राष्ट्रीय उद्याने भितरकणिका सिमलीपाल. ठीक आहे. आणि लेक आहेत चिल्का तलाव. यानंतर मित्रांनो पुढील सहावा प्रश्न आहे, केंद्रीय अर्थमंत्र्यांनी कोणत्या शहरात जी एस टी भवनाचे उद्घाटन केलेले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन सी उदयपूर या शहरामध्ये. कोणत्या शहरामध्ये? उदयपूर या शहरामध्ये. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया शॉर्टमध्ये. केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी अलीकडेच राजस्थानमधील उदयपूर येथे जी एस टी भवनाचे उद्घाटन केलेले आहे. तर यावेळी त्यांनी कस्टम ऑपरेशनसाठी एक हँडहेल्ड उपकरण I step two point O launch केलेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर सातवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुख शिक्षा योजना मंजूर केलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. हिमाचल प्रदेशने मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना मंजूर केलेली आहे. तर या योजनेचा उद्देश आहे की सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला आणि अपंग मुलांना दिलासा देणे. तर पालकांना त्यांच्या मुलांचे शिक्षण आणि कल्याण सक्षम करण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. लक्षात ठेवा. तर मुख्यमंत्री सुख शिक्षा योजनेसाठी वाटप काय आहे? तर हिमाचल प्रदेश मंत्रिमंडळाने दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षासाठी मुख्यमंत्री सुख शिक्षा योजनेसाठी त्रेपन्न पॉईंट एकवीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. लक्षात ठेवा. यानंतर आठवा प्रश्न आहे, आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर माउंट किलीमांजारो गाठणारा आशियातील सर्वात तरुण व्यक्ती कोण बनलेला आहे? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तेगबीर सिंग. कोण आहे? तेगबीर सिंग. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर वयाच्या पाचव्या वर्षी, कितव्या वर्षी? पाचव्या वर्षी तेगबीर सिंगने किलीमांजारो पर्वतावर चढाई करणारा आशियातील सर्वात तरुण व्यक्ती होण्याचा विलक्षण पराक्रम केलेला आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर किलीमंजारो आफ्रिकेतील सर्वात खालचा पर्वत टांझानियामध्ये आहे आणि त्याची उंची एकोणीस हजार तीनशे चाळीस फूट म्हणजेच पाच हजार आठशे पंच्याण्णव मीटर आहे. लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न आहे नववा, जल सप्ताह दोन हजार चोवीस कधी आणि केव्हा आयोजित केला जात आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान. केव्हा? पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात शॉर्टमध्ये. स्टॉकहोम इंटरनॅशनल वॉटर इन्स्टिट्यूट पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान जागतिक जल सप्ताह दोन हजार चोवीसचे आयोजन करत आहे. तर जागतिक जल सप्ताह ही जगातील जल समस्यांवरील प्रमुख परिषद आहे, जी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दरवर्षी आयोजित केली जात आहे. लक्षात ठेवा. तर शेवटचा आणि दहावा प्रश्न आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय मदर तेरेसा पुरस्कार सोहळा कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दुबईमध्ये करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. चोवीसावा आंतरराष्ट्रीय मदर तेरेसा पुरस्कार सोहळा सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मिलेनियम प्लाझा दुबई येथे होणार आहे. लक्षात ठेवा. तर अखिल भारतीय अल्पसंख्याक आणि दुर्बल विभाग परिषदेने यांचे आयोजन केलेले आहे. तर भारताबाहेर हा कार्यक्रम आयोजित करण्याची ही दुसरी वेळ होती. दोन्ही आंतरराष्ट्रीय समारंभ दुबईत आयोजित करण्यात आले होते. यानंतर मित्रांनो, स्पेशली खालचा प्रश्न तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, युनिफाईड पेन्शन योजना लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि ज्यांना ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.